Anant Ambani आणि राधिका मर्चंट यांचं दुसरं प्री वेडिंग युरोपमधील आलिशान क्रूजवर रंगणार आहे. निळ्याशार समुद्राच्या मधोमध हे कपल आपलं दुसरं प्री वेडिंग सेलिब्रेट करणार आहे. पहिल्या प्री वेडिंगच्या चर्चा अजूनही सुरू असताना अनंत आणि राधिकाचं हे दुसरं प्री वेडिंग किती खास आहे, काय वैशिष्ट्य आहे, कोण कोण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, क्रूजवरची ही सफर कशी असणार आहे, या सगळ्यांचा आढावा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मार्च महिन्याच्या सुरुवातीला गुजरातमधलं जामनगर हे जगाच्या नकाशावर आलं आणि त्याला कारण ठरलं होतं रिलायन्स समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचा मुलगा आनंद आणि राधिका मर्चंट यांचं प्री वेडिंग. या सोहळ्याला दिग्गजांनी हजेरी लावली होती. बिल गेट्स, रिहाना ते बॉलिवूडमधील अनेक सिनेतारके, राजकारणातील दिग्गजांची मांदियाळी या सोहळ्याला उपस्थित होती. तीन दिवस हा सोहळा जामनगरमध्ये रंगला होता आणि त्या प्री वेडिंग सोहळ्याची भरपूर चर्चाही झाली होती. आता पुन्हा एकदा राधिका आणि अनंत अंबानी यांचा दुसरा प्री वेडिंग सोहळा रंगणार आहे, त्याची चर्चाही आता सुरू झाली आहे. अठ्ठावीस मे ते तीस मे या दरम्यान हा सोहळा होतोय. या सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे युरोपमधील समुद्रातील आलिशान क्रूजवर हा सोहळा होतोय. या सोहळ्याची सफर इटलीतून सुरू होणार असून दक्षिण फ्रान्समध्ये या सोहळ्याचा समारोप होणार आहे. साधारणतः आठशे खास पाहुणे या सोहळ्यासाठी आमंत्रित केले जाणार आहेत. अठ्ठावीस मेला क्रूज इटलीतून या खास सफरीसाठी रवाना होईल. तीस मे पर्यंत हा सोहळा असेल. या सोहळ्यादरम्यान शिपवर साधारणतः सहाशे कर्मचारी उपस्थित असतील. चार हजार तीनशे ऐंशी किलोमीटरचं अंतर या दरम्यान पार केलं जाणार आहे. साधारणतः तीन दिवसांचा हा कालावधी या प्रवासासाठी असेल. पहिल्या प्री वेडिंगला जामनगरची निवड आजी आजोबाचं शहर म्हणून केली होती, त्यावेळी असं अनंत अंबानी यांनी सांगितलं होतं. यावेळी अनंत अंबानीचा वनतारा प्रकल्पही चांगलाच चर्चेत आला होता. यावेळी मात्र परदेशाची आणि विशेष करून युरोपची निवड प्री वेडिंगसाठी करण्यात आली आहे. युरोपमध्ये क्रूज शिप पर्यटन प्रचंड लोकप्रिय आहे. युरोपमधील अनेक देशांमध्ये नयनरम्य समुद्रकिनारे आहेत. ब्रिटन, इटली, फ्रान्स तसंच स्पेन सारखे देश एकमेकांशी केवळ समुद्रांमुळे जोडले आहेत. तिथली वैविध्यपूर्ण निसर्ग सौंदर्य, तिथलं वैशिष्ट्य म्हणून क्रूजची निवड केली गेली असं सांगण्यात येत आहे.
दरम्यान अनंत आणि राधिकाचा विवाह सोहळा हा जुलै महिन्यात पार पडणार आहे आणि तो लंडनमध्ये होणार आहे. या सोहळ्याला बॉलिवूड कलाकारांना आमंत्रण केलं गेलंय. Anant Ambani आणि राधिका यांचं संगीत अबुधाबीला होणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. लोकांमध्ये या विवाह सोहळ्याबद्दल प्रचंड उत्सुकता बघायला मिळतेय. युकेतल्या स्टोक पार्कमध्ये हा विवाह सोहळा होणार असल्याचंही सांगण्यात आलंय. जगभरातून या विवाह सोहळ्याला मोठी सेलिब्रिटी उपस्थित असणार आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.